नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या महिन्यापासून मिळणार 50% DA लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. फेब्रुवारीच्या अखेरीस केंद्रीय कर्मचाऱ्यांना काही चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. सर्व केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या 46% दराने DA मिळत आहे. अशा परिस्थितीत सरकार पुन्हा एकदा DA 4% वाढवण्याची शक्यता आहे. असे झाल्यास DA 50% वाढेल, DA 50% पोहोचेल. DA किती टक्के वाढू शकतो तसेच AICPI डेटावर अवलंबून आहे. सरकारकडून लवकरच DA जाहीर होईल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांच्या अर्थसंकल्पापासून होती. सरकारने कर्मचाऱ्यांचा DA 50% केला तर कर्मचाऱ्यांच्या पगार आणि भत्त्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% दराने व्याज मिळणार आहे. DA वाढल्यास काय होईल? केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा DA वर्षातून केवळ दोनदा वाढतो. सरकारने जानेवारीपासून DA 4% वाढवल्यास DA 46% 50% होईल. सरकारने असा निर्णय घेतल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात किमान 9,000 रुपयांनी वाढ होणार आहे. DA 50% पोहोचल्यास काय होईल? DAचा नियम असा आहे की 2016 मध्ये जेव्हा सरकारने सातवा वेतन आयोग लागू केला होता तेव्हा DA शून्य करण्यात आला होता. नियमानुसार जसे की DA 50% पोहोचेल ते शून्यावर आणले जाईल आणि भत्ता म्हणून जे काही पैसे कर्मचाऱ्यांना मिळतील ते 50% कमी केले जातील, ते मूळ वेतनात जोडले जाईल. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याला 50% DAचे 9,000 रुपये मिळतील, परंतु 50% पगारात DA जोडला जाईल आणि नंतर DA शून्य होईल. धन्यवाद.